हिमालयावरती भगवान महादेवांची आणि भोले बाबांची जी वरात होती ती 6 महिने राहिली. किती महिने? 6 महिने. विवाह झाल्यानंतर. आणि श्री सुतजी महाराज म्हणतात की ज्या मैना राणीच्या घरी मा पार्वतीने जन्म घेतला, मी तुम्हाला काल सांगितलं होतं की मा जगदंबा परंबा ही कोणाच्याही घरी कशी जन्म घेईल, त्या मैना राणीचाही काहीतरी पूर्वजन्म असेल ना. तर ज्या सुनैनाच्या पोटी त्या ठिकाणी मा सीतेने जन्म घेतला, ज्या कीर्तिदा मैयाच्या पोटी त्या ठिकाणी राधाराणीचा जन्म झाला, आणि ज्या हिमालयाच्या घरी, ज्या मैनेच्या घरी मा पार्वतीचा जन्म झाला, तर शौनकादिकांनी विचारलं, हे सुतजी महाराज, त्या ठिकाणी त्या मैना राणीने काय पुण्य केलं होतं की तिच्या घरी त्या ठिकाणी मा जगदंबेने अवतार घेतला. तर सुतजी महाराज म्हणतात, शौनकादिक ऋषींनो ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. तुमचं माझ्याकडे लक्ष नसलं तर मग मला कथा मी कोणाला सांगणार? येणारे जाणारे येतात जातात, जाऊ द्या. हा, सगळ्यांनी एकदा टाळी वाजवा बरं, आणि सर्वांनी म्हणा हर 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 हर. हा, एकदा 1 सेकंद भजन म्हणूया आपण सगळ्यांनी. हा, सगळ्यांनी वर हात करा म्हणजे सगळ्यांचं मन थोडं स्थिर होईल. हा, नम शिवाय ओम नम शिवाय, नम शिवाय ओम नम शिवाय. वा वा. नम शिवाय ओम नम शिवाय, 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 नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय. बोलिए गौरी शंकर भगवान की. हा, आता माझ्याकडे लक्ष द्या की शौनकादिकांनी प्रश्न केला की असं काय पुण्य केलं होतं त्या मैना राणीने. तर सुतजी महाराज म्हणतात, ऐका, की जी मैना होती ना, तर तिला अजून दोन बहिणी होत्या. एकीचं नाव होतं स्वधा, त्या ठिकाणी एकीचं नाव होतं धन्या आणि एकीचं नाव होतं कलावती. आणि स्वधा त्यांच्या आईचं नाव होतं. ही जी मैना राणी, धन्या आणि कलावती होत्या ना, या तिघी बहिणी होत्या. कोण? पार्वतीची आई मैना राणी, सीतेची आई सुनैना, तिचं नाव काय होतं पूर्वी? धन्या होतं. राधा राणीच्या आईचं नाव कलावती, जी कीर्तिदा होती तिचं नाव पूर्वी काय होतं? कलावती होतं. आणि जी मैना, तर या तिघी असणाऱ्या पितरांच्या कन्या होत्या. कोणाच्या कन्या होत्या? पितरांच्या. आणि त्यांच्या आईचं नाव होतं स्वधा. तर एक वेळेस काय झालं की ही मैना आणि तिच्या दोन्ही बहिणी असणाऱ्या धन्या आणि त्या ठिकाणी असणारी कलावती, या तिघी बहिणी काय झालं की एक वेळेस पाताळ लोकामध्ये श्वेतद्वीपातल्या भगवान विष्णूंच्या दर्शनाला गेल्या. कारण खाली सुद्धा वेगवेगळे लोक आहेत, तिथे सुद्धा हटकेश्वर महादेवाचा एक काय आहे, लोक आहे. तर श्वेतद्वीपातील भगवान विष्णूंच्या त्या ठिकाणी दर्शनाकरता कोण गेलं लक्षात घ्या, मैना, धन्या आणि कलावती या गेल्या. आणि गेल्यानंतर सुंदर अशा प्रकारे वैकुंठासारखा तो श्वेतद्वीप, सुंदर भगवान विष्णू तिथे पहुडलेले होते, बसलेले होते. ह्या तिघीही गेल्या आणि त्या ठिकाणी भगवान विष्णूंचं काय घेतलं? दर्शन घेतलं. सगळे ऋषी मुनी साधू संत तिथे बसलेले होते. सगळ्यांनी भगवान त्या श्वेतद्वीपातील भगवंताचं काय घेतलं? दर्शन घेतलं. आणि काय झालं की भगवान विष्णू आपल्या सिंहासनावर बसलेले होते. त्या मैना, धन्या, कलावती गेल्या, तेही बसल्या. आणि थोड्या वेळाने काय झालं की त्या श्वेतद्वीपातल्या भगवान विष्णूंच्या दर्शनाला सनत कुमार आले. कोण आले? सनत कुमार. सनत, सनंदन, सनातन आणि सनत कुमार हे चार भाऊ गेले. आणि गेल्यानंतर सनत कुमार आले. सनत कुमार आले म्हणून सगळे ऋषी मुनी उठून उभा राहून काय झाले, उभा राहिले आणि सनत कुमारांचं काय करू लागले, जय जयकार करू लागले, त्यांना प्रणाम करू लागले की सनत कुमार की जय हो, सनत कुमार की जय हो म्हणून त्यांना सगळे उठले. मोठे मोठे देव होते, ऋषी होते, साधू होते, संत होते, सगळे उठले आणि त्या सनत कुमारांना काय केला, प्रणाम केला. सगळे उठले, पण या तिघी बहिणी उठल्याच नाही. कोण? मैना, धन्या आणि कलावती. लक्षात आहे ना नाव? कोण कोण?
हा, मैना, धन्या, कलावती सगळे उठले, पण या तिघी जणी उठल्याच नाही. म्हणून सनत कुमारांना काय आला? राग आला. अरे आम्ही भगवंताचे एवढे परमप्रिय भक्त आहोत आणि आम्हाला पाहून मोठे मोठे ऋषी मुनी उठले आणि या तीन कन्या उठल्या नाही, म्हणजे यांनी आमचा काय केला? अपमान केला. एवढे मोठे आम्ही परम भक्त भगवान विष्णूंचे की जिथे वैकुंठात जाण्याकरता सुद्धा आम्हाला कोणी अडवू शकत नाही. एक वेळेस जय विजयाने अडवलं होतं सनत कुमारांना वैकुंठाच्या द्वारावर. तर सनत कुमारांनी त्या जय विजयाला सुद्धा काय दिला होता? शाप दिला होता की तुम्ही तीन जन्म काय व्हाल? राक्षस व्हाल. म्हणून एक जन्मामध्ये ते हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष झालते, एका जन्मामध्ये रावण कुंभकर्ण झालते, एका जन्मामध्ये दंतवक्त्र आणि शिशुपाल झालते. म्हणजे एवढा अधिकार त्या सनकादिक मुनींचा. आणि ते म्हणायला लागले एवढे उठले आणि या तीन मुली उठल्या नाही म्हणून राग आला आणि सांगितलं की एक महिना हे धन्या, हे कलावती, आम्ही सनत कुमार तुम्हा तिघींनाही शाप देतो म्हणे की तुम्ही मानव जन्माला मृत्यूलोकामध्ये जन्माला याल. आता त्या देवकन्या होत्या, पितृकन्या होत्या, तुम्ही मानव जन्माला जन्माला याल असा तुम्हाला आमचा आशीर्वाद आहे की तुम्ही आम्ही येऊन सुद्धा तुम्ही आम्हाला नमस्कार केला नाही. तिघींनाही पश्चाताप झाला, तिघींना पश्चाताप झाला आणि त्यांनी काय केलं की सनत कुमारांना प्रणाम केला. हे सनत कुमार, आमच्याकडून चुकी झाली की आम्ही उठून उभा राहून तुम्हाला प्रणाम केला नाही, तुमचा आदर केला नाही, आम्हाला क्षमा करा, क्षमा करा, पण काहीतरी शाप द्या का आम्ही मानव व्हायला तयार आहे पण कुठेही आम्हाला मानव बनवू नका, काहीतरी चांगला आशीर्वाद द्या, आम्ही तुम्हाला क्षमा मागतो. म्हणून सनत कुमारांनी सांगितलं की हे मैना, तू त्या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये जाशील, पण त्या ठिकाणी हिमालयाची पत्नी म्हणून त्या ठिकाणी तू राहशील आणि तुझ्या पोटी साक्षात जगज्जननी असणारी मा परंबा जगदंबा मा भवानी पार्वतीच्या रूपाने तुझ्या पोटी काय घेईल? जन्म घेईल, तुझा उद्धार होईल, मग नंतर तुला स्वर्गाची काय होईल? प्राप्ती होईल. मैनाला सांगितलं आणि जी धन्या होती ना त्या धन्येला सांगितलं तू जनकपुरीमध्ये, नेपाळ क्षेत्रामध्ये जनकपुरीचा राजा शिरध्वज, त्या शिरध्वजाची पत्नी म्हणून सुनैना म्हणून तुझा काय होईल? अवतार होईल आणि तुझ्या पोटी त्या ठिकाणी जगज्जननी सीतेचा काय होईल? अवतार होईल आणि त्या सीता ही पतिव्रता होईल, जगत पिता असणाऱ्या जगताचा पालन पोषण असणाऱ्या रामप्रभूशी तिचा काय होईल? विवाह होईल आणि तुझा उद्धार होईल, तुला स्वर्गाची प्राप्ती होईल. धन्याला सांगितलं.
मैनेला सांगितलं आणि जी कलावती होती ना त्या कलावतीला सांगितलं तू सुद्धा ब्रजमंडळामध्ये, ब्रजमंडळ म्हणजे कोणतं की वृंदावन, मथुरा, गोकुळ, गोवर्धन, बरसाना, नंदगाव, त्या ठिकाणी जो परिसर आहे 84 कोसाचा, तर त्या परिसरामध्ये त्या ठिकाणी बरसाण्यामध्ये वृषभान राजा, त्या वृषभानाची पत्नी म्हणून कीर्तिदा म्हणून तुझा काय होईल, अवतार होईल. तर वृषभानु राजाची तू पत्नी होशील आणि तुझ्या पोटी साक्षात जगत जननी भगवान श्यामसुंदराचा अंश राधाराणी तुझ्या पोटी काय घेईल, जन्म घेईल आणि त्या राधाराणीमुळे तुझा काय होईल, उद्धार होईल. म्हणून त्या राधाराणी कमळामध्ये आणि या तिघीही आणि आशीर्वाद दिला की तुम्ही अयोनिज असताल. कशा असतात? अयोनिज म्हणजे सर्वसामान्य मनुष्यासारखा तुमचा जन्म होणार नाही आणि तुमच्या पुत्रींचा सुद्धा नाही. तर त्या ठिकाणी महाराज राधाराणी सुद्धा त्या ठिकाणी अयोनिज आहे, कमळामध्ये त्यांचा काय झालेला आहे, अवतार झालेला आहे. म्हणून सगळ्यांनी म्हणा राधाराणी सरकार की. तर असं जो राधेचा नाम घेतो ना महाराज त्याचाही काय होतो, उद्धार होतो. कारण राधाराणीचं स्मरण केल्याशिवाय भगवान सुद्धा वृंदावनामध्ये अवताराला येत नाही. म्हणून राधाराणीचं जो कोणी नाव घेतो ना त्याचा बेडा पार होतो. बोली राधाराणी सरकार की हर हर. तर अशा राधाराणीचा महाराज त्या ठिकाणी जन्म त्या कीर्तिदा असणाऱ्या राणीच्या त्या ठिकाणी झाला. तर वरून या तिन्हींना त्या ठिकाणी पितृलोकांच्या या तिन्ही कन्यांना सनत कुमारांनी शाप दिला होता. म्हणून जी मैना होती तिच्या पोटी पार्वती जन्माला आल्या, जी धन्या होती जी सुनैना झाली तिच्या पोटी सीतामाता जन्माला आल्या आणि जी कला होती ती कीर्तिदा नावाने त्या ठिकाणी जन्माला आली, तर तिच्या पोटी राधाराणींनी काय घेतला, अवतार घेतला. तर अशा प्रकारे श्री सुतजी महाराज म्हणतात की अशा प्रकारे मैना राणीच्या घरी मा पार्वतीने जन्म घेतला. त्या जन्म घेण्याकरता तिच्या घरी मा जगदंबा अवताराला येण्याकरता दिव्य हजारो वर्ष मा मैना राणीने सुद्धा काय केलं होतं, तप केलं होतं, आराधना केली होती. तेव्हा कुठे पार्वतीचा जन्म झाला.